Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास एकादशी निमित्त असणार आहे, कारण उद्या वार बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी आहे मोक्षदा एकादशी. मोक्षदा एकादशीला विशेष असं महत्त्व असतं. अर्थात प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. पण ही जी एकादशी आहे या एकादशीला गीता जयंती देखील असते. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यातली ही एकादशी आहे, म्हणून या एकादशीचं महत्त्व अजून वाढलेलं आहे. या दिवशी आपण ज्या काही सेवा करणार आहोत नक्कीच त्याचं दुपटीने फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यासोबतच मोक्षदा एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील मदत मिळते. पण काही कारणास्तव जर व्रत करणं शक्य नसेल तर आवर्जून आपण सेवा करायला हवी, कारण सेवा करणं प्रत्येकाला शक्य होतं, फक्त थोडासा वेळ काढायचा आहे आणि तेवढा वेळ आपल्या सेवेला द्यायचा आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे हे आता आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात अगोदर एक सांगू इच्छिते की तुमच्या घराजवळ जर कुठे स्वामींचं केंद्र असेल आणि त्या ठिकाणी जर नामजप यज्ञ सप्ताह सुरू असेल आणि तुम्हाला अगदी सहज जाणं शक्य असेल ना, तर आवर्जून उद्याच्या दिवशी त्या ठिकाणी जा. उद्याच्या दिवशी गीता याग असणार आहे आणि गीता यागामध्ये जर आपण सहभाग घेतला तर आवर्जून आपले जे काही अडलेले कामं आहे ते मार्गी लागण्यासाठी मदत होते. त्यासोबतच पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. तर नक्कीच तुम्ही केंद्रात जाऊन ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. अगदी ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी घरी काही सेवा करायच्या आहे तर उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदीच ब्रह्म मुहूर्तावर उठणं शक्य झालं नाही तरीही सूर्योदयापूर्वी आपल्याला अंघोळ करून तयार राहायचं आहे. आता अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सेवा करायच्याच आहे, पण अंघोळीच्या वेळेस आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. बघा, उद्या एकादशी असल्यामुळे हळदीचं देखील महत्त्व आहे. आपण गुरुवारच्या दिवशी हळद टाकत असतो, पण एकादशीच्या दिवशी देखील अंघोळीच्या पाण्यात हळद ही टाकायचीच असते. या व्यतिरिक्त गंगाजल घरामध्ये असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता, किंवा तुमच्याकडे जर पंचगव्य असेल, दिवाळीच्या वेळेस आपण पंचगव्य सांगितलेलं होतं, ते जर तुमच्याकडे शिल्लक असेल तर आवर्जून तुम्ही पंचगव्य देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम आपल्याला हेच करायचं आहे. त्यानंतर दरवेळेस आपण जी कामं करतो तीच असणार आहे, ती कुठली असतात तर अंघोळ झाल्यानंतर आपलं घर देखील आपल्याला शुद्ध करायचं असतं. ते कशाने, तर आपल्याला त्यासाठी थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे. गोमूत्र नसेल तर तुम्ही गुलाबजल घेऊ शकतात किंवा आपलं साधं पाणी घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि ते पाणी जे आहे ते घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. अशा पद्धतीने आपलं घर शुद्ध करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. आपल्या अंगणामध्ये देखील अशाच पद्धतीने थोडंसं हळदीचं पाणी शिंपडून द्यायचं आहे, जेणेकरून जी काही नकारात्मकता रात्री आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या उंबरठ्यावर येऊन बसते ती तिथल्या तिथे माघारी परत जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटंसं काम करायचंच आहे.
त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचा आहे. आता बघा, ही जी कामं आहे ती वारंवार आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, कारण त्याचं विशेष असं महत्त्व आहे. आणि प्रत्येक विशेष तिथीला, सणावाराला किंवा गुरुवार असू द्या, मंगळवार असू द्या, शुक्रवार असू द्या, अशा दिवशी जर आपण ही कामं नित्यनियमाने केली तर निश्चितच आपल्या घरामध्ये सकारात्मक बदल हळूहळू आपल्याला दिसून येतात. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण एकदा करतो आणि लगेच दुसऱ्या दिवशी आपण फळाची अपेक्षा करतो, तर हे चुकीचं आहे. कुठल्याही गोष्टीत सातत्य लागतं आणि विश्वासही लागतो, तर आवर्जून ही कामं करत जा. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा लावणं शक्य नसेल तर तेलाचा लावा. त्यानंतर तुळशी मातेजवळ देखील आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी माता म्हटलं तर विष्णुप्रिय आहे. विष्णू भगवानांना तुळस ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण जितकी जास्त तुळशीची सेवा करणार आहोत तितकाच जास्त आशीर्वाद आपल्याला विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचा प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुळशी मातेजवळ देखील आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घातलं जात नाही किंवा जल अर्पण केलं जात नाही, त्यामुळे तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं नाही. पण आपण तुळशी मातेजवळ प्रदक्षिणा नक्कीच घालू शकतो. त्यामुळे तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. इतर वेळेस आपण जेव्हा दररोज तुळशीची पूजा करतो तेव्हा तीन प्रदक्षिणा घातल्या तरीही चालतात, पण एकादशीच्या दिवशी आणि उद्या मोक्षदा एकादशी असल्यामुळे आवर्जून आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सातत्याने म्हणत राहायचा आहे. तुळशीला जर प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्याने देखील त्याचे लाभ तुम्हाला मिळणारच आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य देखील द्यायचा आहे. दररोज सूर्याला अर्घ्य द्यायलाच हवं, पण दररोज जर करत नसाल तर कमीत कमी एकादशीच्या दिवशी तरी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी विष्णू भगवानांची सेवा केली जाते, पण विष्णू भगवानांसोबत जर आपण माता लक्ष्मीची देखील सेवा केली तर दोघांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यातली त्यात हा मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचा आवडीचा महिना असल्यामुळे आपण दोघांची सेवा जर एकत्रित केली तर आपल्या संसाराला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर बघा, आपल्याला आपल्या घरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर, आता प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, मा बाळकृष्णाची नसेल तर स्वामींची असेल, दत्त महाराजांची असेल, विठ्ठलाची असेल, त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. पण अभिषेक घालताना ते जे दूध असणार आहे त्यामध्ये किंचित केसर टाकायचं आहे. केसरयुक्त दुधाने जर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा स्वामींच्या मूर्तीवर एकादशीच्या दिवशी अभिषेक घातला तर आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे केशर असेल तर आवर्जून घाला, अगदीच नसेल तर मग तुम्ही पंचामृत वापरू शकतात किंवा साधं दूध पाणी देखील वापरू शकतात. त्यानंतर अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्याला विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी या दोघांनाही चंदनाचा एक एक टिपका लावायचा आहे. आता हा कसा लावायचा तर ते जे चंदन आहे त्यामध्ये थोडंसं केशर घालायचं आणि गुलाबजल एकत्र करायचं आणि हे सगळं मिसळून आपल्याला विष्णू भगवानांच्या कपाळी आणि माता लक्ष्मीच्या देखील कपाळी अशा पद्धतीचा एक टिपका लावायचा आहे. आणि दोघांनाही एक टिपका लावल्यानंतर त्याच बोटाने आपल्या कपाळी देखील अशाच पद्धतीचा एक टिपका लावायचा आहे. याने आपल्या वाट्यात येणारे जे अडथळे आहे किंवा आपल्या कामांमध्ये सतत जर अडचणी निर्माण होत असतील तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते.
त्यानंतर मोक्षदा एकादशीच्या दिवशी आवर्जून गाय वासराची मूर्ती खरेदी करावी. आता तुमच्या देवघरामध्ये असेल तर नवीन खरेदी करण्याची गरज नाही, पण जर तुम्ही अजूनही गाय वासराची मूर्ती घेतलेली नसेल तर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर आवर्जून मोक्षदा एकादशीच्या दिवशी गाय वासराची मूर्ती खरेदी करा. आता गाय वासराची मूर्ती आपल्या घरामध्ये असल्यामुळे काय होतं तर बघा, दररोज आपण गायीची सेवा करू शकत नाही, पण जर आपल्या घरात गाय वासराची मूर्ती असेल तर नक्कीच आपल्याकडून दररोज तिची पूजा अर्चा होणार आहे. आणि गाय म्हटलं तर तेहतीस कोटी देवदेवतांचा वास त्यामध्ये असतो. हिंदू धर्मामध्ये गायीला विशेष असं महत्त्व आहे आणि ह्या गायीची जर तिच्या वासरासोबत आपण पूजा केली तर आपलं घर देखील सुखासमाधानात नांदण्यासाठी आपल्याला तिचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे गाय वासराची मूर्ती नक्कीच खरेदी करून आणा. आता ज्यांच्याकडे ऑलरेडी गाय वासराची मूर्ती आहे त्यांनी परत खरेदी करण्याची गरज नाही, जी मूर्ती आहे तिचीच आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर गजांत लक्ष्मी नसेल आणि तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर ती देखील तुम्ही मोक्षदा एकादशीच्या दिवशी घरी घेऊन येऊ शकतात. त्यानंतर बघा, आपल्याला एकादशीच्या दिवशी विष्णू भगवानांना एक सुपारी अर्पण करायची आहे. आता ही जी सुपारी आहे ती तुम्ही शक्यतो मंदिरात जाऊनच अर्पण करण्याचा प्रयत्न करा. आता विष्णू भगवानांचं मंदिर असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण जर विष्णू भगवानांचं नसेल तर विठ्ठलाचं चालू शकतं, दत्त महाराजांचं चालू शकतं, स्वामींचं चालू शकतं. अशा पद्धतीने तुम्ही त्या मंदिरात जाऊन एक सुपारी घेऊन त्या ठिकाणी अर्पण करायची आहे. पण सुपारी अर्पण करताना काय करायचं तर ही सुपारी थोडीशी मोठ्या आकाराची घ्यायची आहे आणि ह्या सुपारीवर आपल्याला चंदनाने किंवा अष्टगंधाने श्री लिहायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती त्या सुपारीवर सांगायची आणि ही जी सुपारी आहे ती विष्णू भगवानांना किंवा स्वामी महाराजांना अर्पण करून द्यायची आहे. बघा, तुमची इच्छापूर्ती लवकरात लवकर होण्यासाठी मदत मिळणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की इच्छापूर्तीसाठी आपले स्वतःचे प्रयत्न देखील आपल्याला प्रामाणिकपणे करायचे आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी आवर्जून भगवान विष्णूंना तुळस अर्पण करावी, पण तुळशीच्या ज्या मंजिरा असतात ना त्या देखील आवर्जून एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण कराव्या. याने देखील आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत होत असते. आता तुळ तुळस जी आहे ती एकादशीच्या दिवशी कधीही तोडू नये, त्यामुळे जर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवलेले असतील तर खूप चांगली गोष्ट आहे. पण जर तुम्हाला एकादशीच्या दिवशी जर अर्पण करायच्या असतील तर तुम्ही तुमची तुळस तोडू नका. जर तुम्ही विकत आणणार असाल, आता जे फुलं विकतात त्यांच्याकडे तुळसही विकायला असते, तर तुम्ही त्यांच्याकडून घेऊन आलात तरीही चालेल, कारण ते आदल्या दिवशीच तोडून ठेवलेले असतात. तर अशा पद्धतीने तुळशीची पानं आपल्याला एकादशीच्या दिवशी तोडायची नाही, ही विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करावी. बघा, तुमच्या घराजवळ जर कुठे केळीचं झाड असेल तर पती पत्नी दोघांनी मिळून जर केळीच्या झाडाची पूजा केली तर विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण दोघांना जाणं शक्य नसेल तर कोणी एकाने जरी पूजा केली तरीही चालतं. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यासोबतच थोडंसं हळदीचं पाणी केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्या ठिकाणी बसून विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम खूप पवित्र असा ग्रंथ आहे किंवा अगदी छोटंसं पुस्तक असतं, पण ऐकल्यानंतर असं वाटतं की बापरे खूप मोठं असेल आणि वाचायला अवघड असेल. पण हे बघा, तुम्ही एकदा म्हणायला सुरुवात करा, तुम्हाला एकदा की सवय झाली की ते पटापट म्हटलं जातं आणि ते म्हटल्यानंतर आपल्याला एक प्रकारचं समाधानही लाभतं. त्यामुळे विष्णू सहस्रनामाचं पठण एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये व्हायलाच हवं.
आता केळीच्या झाडाच्या जवळ बसून म्हणणं शक्य असेल तर तिथे बसून म्हणा, तिथे बसून शक्य नसेल तर घरी येऊन म्हटलं तरीही चालेल, पण आपल्याला दिवसभरामध्ये एकदा का होईना विष्णू सहस्त्रनाम हे आवर्जून म्हणायचंच आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी जर तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान केलं तर त्याने देखील तुमच्या मागे लागलेली जी इडापिडा आहे ती दूर जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच तुमची जी रखडलेली कामे आहे ती देखील पूर्ण होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे पिवळ्या वस्तूंचं दान आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. पिवळ्या वस्तूंचं दान करण्यामध्ये तुम्ही वस्त्रदान करू शकतात, अन्नदान करू शकतात. अशा पद्धतीने जर दान केलं तर निश्चितच भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर होते आणि गुरुग्रह जो आहे तो देखील मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी जर विष्णू भगवानांच्या मंदिरामध्ये आपण केळीचं झाड लावलं तर निश्चितच त्याचे देखील आपल्याला अलौकिक असे बदल आपल्या आयुष्यात दिसून येतात. जर तुम्हाला शक्य असेल तर विष्णू भगवानांच्या मंदिरात किंवा स्वामींच्या दत्त महाराजांच्या मंदिरात एक केळीचं रोप आवर्जून लावा. त्यानंतर मोक्षदा एकादशीच्या दिवशी पितरांची देखील सेवा केली जाते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी जर पितरांची सेवा केली तर आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळते. त्यामुळे जर तुमच्याकडे सातशे श्लोकी भागवत हा ग्रंथ असेल तर आवर्जून त्याचा एक पाठ करण्याचा प्रयत्न करा. बघा, एक पाठ म्हणजे त्यामध्ये जेवढे अध्याय दिलेले आहे ते तेवढे आपल्याला एका बैठकीत वाचायचे आहे किंवा अर्धे तुम्ही सकाळी वाचून घेऊ शकतात, अर्धे तुम्ही संध्याकाळी वाचले तरीही चालतील, पण दिवसभरामध्ये एक पाठ आपल्याला पूर्ण करायचा आहे. असं जर दर एकादशीला केलं नक्कीच आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच आपल्याला संध्याकाळच्या वेळेस भगवान विष्णूंसाठी आणि माता लक्ष्मीसाठी प्रसाद देखील ठेवायचा आहे. तर एकादशीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचाही प्रसाद ठेवू शकतात किंवा पांढऱ्या रंगाचा ठेवला तरीही चालणार आहे. आवर्जून अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींचा जर समावेश आपण आपल्या दिवसामध्ये केला तर निश्चितच भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचा एकत्रित आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कारण हा मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे फक्त विष्णू भगवानांची सेवा करायची किंवा माता लक्ष्मीची करायची असं करू नका, तर दोघांची एकत्रित सेवा करा आणि एकत्रित आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेली माहिती जी आहे ती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.